Mumbai विद्यापीठाचे रखडलेले ऑनलाईन निकाल एकतीस जुलैपर्यंत लावण्याची डेडलाईन राज्यपालांनी कुलगुरूंना दिलेली होती. या डेडलाईनला केवळ अकरा दिवस उरलेले असून या काळात निकाल लावणं अशक्य असल्याचं विद्यापीठ प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. यावर विद्यार्थ्यांमधून संताप व्यक्त करण्यात येतोय. तर आमचं वर्ष वाया गेलं तर जबाबदार कोण असा सवाल विचारला जातोय. Mumbai विद्यापीठाअंतर्गत चारशे सत्याहत्तर अभ्यासक्रम शिकवले जातात, त्यातील फक्त शंभर अभ्यासक्रमाचे निकाल आतापर्यंत जाहीर झालेले आहेत. त्यामुळे उरलेल्या तीनशे सत्याहत्तर अभ्यासक्रमांचे निकाल कधी लागणार आणि त्यानंतर पुढील प्रवेश कधी घेणार असा प्रश्न विद्यार्थी विचारतायत.
कुलगुरूंनी कोणतीही पूर्वतयारी न करता ऑनलाईन पेपर चेक करण्याचा हा जो निर्णय घेतलेला आहे तो पूर्णपणे अपयशी ठरलेला आहे आणि त्यामुळे काय झालं की लाखो विद्यार्थ्यांचं भविष्य धोक्यात आलेलं आहे. Mumbai विद्यापीठामध्ये शिकणारे लाखो विद्यार्थ्यांचं भविष्य धोक्यात आलेलं आहे आणि या सर्व गोष्टीला जबाबदारी कुलगुरू आहेत. ज्या विद्यार्थ्यांना बा परदेशी शिक्षणासाठी किंवा बाहेरील राज्यामधील विद्यापीठामध्ये शिक्षणासाठी ज्यांना ॲडमिशन घ्यायचं होतं त्यांना आता हे रिझल्ट अजून न लागल्यामुळे त्यांना आता ॲडमिशन घेणे शक्य होणार नाही आहे आणि या सगळ्याला जबाबदार जे आहेत ते कुलगुरू आहेत.
एक सामाजिक जाणीव या नात्यानं कुलगुरूंनी याच्यावर योग्य उपाययोजना करणं गरजेचं होतं, पण ते सपशेल एकंदरीत शिक्षण व्यवस्थेचा मजाक उडवण्याचा हा प्रकार सगळा झालेला आहे आणि यामुळं व्यवस्थेवरून विश्वास विद्यार्थ्यांचा उडेल अशी भीती व्यक्त होणं साहजिकच आहे.
का एकतीस जुलै फॉरेन जाण्यासाठी ही तितकी जो उशीर झालेला नाही आहे. फॉरेनचे जे ॲडमिशन असतात ते सगळे ऑगस्टमध्ये असतात. त्याच्या आधी सुद्धा कोणाला जर काही सर्टिफिकेट आणि कॉन्फिडेन्शियल रिझल्ट पाहिजे असेल तर ते आम्ही त्यांना देत आहोत आणि बहुतेक रिझल्ट आता एक दहा ते बारा दिवसामध्ये लागणारच आहे.